Wow! She said mom to me. कळतंय तुम्हाला? भाषा ही डेव्हलप झालेली गोष्ट आहे. आम्ही जसा अर्थ देतो त्यानुसार विचार बदलत जातात, त्यानुसार अर्थ लागतात. हे सांगण्याचं एकच कारण दोस्तो, आपल्याला मुलांना शब्दाचे अर्थ मेंदूमध्ये पक्के करण्यासाठी आपल्याला घरात आयुष्यामध्ये फिल्डिंग चांगली व्हायची असेल तर सगळ्यात पहिल्यांदा फिल्डिंगचा आपला पहिला गुरु म्हणजे आपल्या आईला दररोज नमस्कार करा, आयुष्याची फिल्डिंग यशस्वी होईल तुमची. माहीत नाही, नुसतं नाही घेत, नुसतं नाही घेत तर ती त्याला खायला भरवते. खायला भरवताना रामदासी सर गोष्ट सांगते. गोष्ट कुठली असते? हा घास, हा घास त्या लहान मुलाला अजून खाऊ पण माहित नाही आणि त्याला एवढंच कळतं तोंडापाशी काहीतरी येतं, पोटात जातं आणि एक दिवस त्याच्या घशातला आवाज यायला लागतो, येतो ना, आणि आवाज यायला लागतो आणि ते काहीतरी बोलायला लागतं आणि ते बोलल्यावर ते अचानक एक दिवस आईला प्रचंड आनंद होतो, कारण तो आवाज ऐकल्यावरती तिला सगळ्यात पहिल्यांदा आनंद का होतो? कारण ते पोर काय म्हणतं? आई. आता खरं सांगा, लहान मूल आई हे खरंच बोलतं का?
सर त्यांच्या अभियानात याचा नक्कीच वापर करतील.
आ आ आ आ.